गेल्या आठवड्यात फिल्म इंडस्ट्रीमध्ये केवळ ग्लॅमर आणि गॉसिपचाच नाही, तर अनेक मोठ्या घोषणा, जबरदस्त ट्रेलर आणि काही रंजक वादांची धूम होती. जसं की Rajamouli चा pan world project, मग काही धमाकेदार चित्रपटांचे ट्रेलर्स, मग किंग खानच्या प्रिन्स खानचं पदार्पण आणि अखेर गोविंदा यांचं डिवोर्स प्रकरण. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार आणि आपलं स्वागत आहे सिने दुनियामध्ये. सर्वप्रथम महेश बाबू आणि Rajamouli चा pan world project. Baahubali आणि RRR सारखे ब्लॉकबस्टर चित्रपट देणारे दिग्दर्शक SS Rajamouli आणि सुपरस्टार महेश बाबू यांचा आगामी चित्रपट सध्या प्रचंड चर्चेत आहे. या ग्लोब ट्रोटिंग जंगल ॲडव्हेंचर चित्रपटाचे बजेट 1000 कोटींपर्यंत असू शकते अशी चर्चा आहे. पण सर्वात मोठी आणि आश्चर्यकारक बातमी म्हणजे हॉलिवूडचे प्रसिद्ध दिग्दर्शक जेम्स कॅमेरॉन हे या चित्रपटाचे नाव जाहीर करू शकतात. यामुळे हा चित्रपट फक्त पॅन इंडिया नसून पॅन वर्ल्ड होण्याची दिशेने वाटचाल करत आहे. या चित्रपटासाठी आता उत्सुकता अजून वाढून गेली आहे. आता वळूया ट्रेलरचा ट्रिपल धमालकडे. सर्वप्रथम Jolly LLB 3 या चित्रपटाच्या टीझरमध्ये अक्षय कुमार आणि अर्शद वारसी यांच्यातील जॉलीच्या लढाईची झलक दाखवण्यात आली आहे. पण टीझर रिलीज होताच त्यावर एका वकिलाने आक्षेप घेतला आणि कोर्टात याचिका दाखल केली. टीझरमधील एका दृश्यात न्यायव्यवस्थेचा अपमान झाल्याचा आरोप याचिकेमध्ये करण्यात आला आहे. मग Baaghi 4, Tiger श्रॉफचा Baaghi 4चा टीझर आला आणि त्याने पुन्हा एकदा ॲक्शनचा धुरळा उडवला. टीझरमध्ये टायगर त्यांच्या रॉनी अवतारात दिसत आहे. या चित्रपटात Sanjay दत्त सोबत त्याची जबरदस्त लढत होणार आहे. तर माजी मिस युनिव्हर्स हरनाज संधू Bollywood मध्ये पदार्पण करत आहे. मग Param Sundari, सिद्धार्थ मल्होत्रा आणि जान्हवी कपूरच्या या रोमॅन्टिक चित्रपटाच्या ट्रेलरने मोठा वाद निर्माण केला आहे. केरळच्या प्रेक्षकांनी जान्हवीच्या केरळी वेशभूषा आणि उच्चारणावरून नाराजी व्यक्त केली आहे, ज्यामुळे तिच्या अभिनयाला स्टेरिओटाईप म्हटलं गेलं आहे. मग थामा, दिनेश विजानच्या मॅडॉक हॉरर कॉमेडी युनिव्हर्समधील हा नवा चित्रपट आहे. आयुष्मान खुराणा आणि रश्मिका मंदाना यांचा थामा ही या युनिव्हर्समधील पहिली प्रेमकथा असणार आहे. स्त्री आणि भेडिया यांसारख्या चित्रपटांना जोडणाऱ्या या चित्रपटात एक ब्लडी लव्ह स्टोरी पाहायला मिळेल असे टीझरमधून स्पष्ट होत आहे. मग Mirzapur The Film, सर्वात हिट वेबसिरीज पैकी एक असलेल्या मिर्झापूरवर आता एक चित्रपट येणार आहे. आणि खास बातमी म्हणजे पंचायत स्टार जितेंद्र कुमार आणि रवी किशन यांनी या चित्रपटाच्या कास्टमध्ये एंट्री घेतली आहे. त्यांची भूमिका काय असेल हे सध्या तरी गुलदस्त्यात आहे, पण यामुळे कथेमध्ये मोठा ट्विस्ट येण्याची शक्यताही आहे. आता वळूया प्रिन्स खानचं डेब्यूटकडे. गेल्या आठवड्यात सर्वात जास्त चर्चा झाली ती शाहरुख खानचा मुलगा आर्यन खानच्या दिग्दर्शन डेब्यूटकडे.
त्याचा the bads of Bollywood या नेटफ्लिक्स शोचा ट्रेलर आला आणि त्याने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. एका दृश्यात एक पोलीस अधिकारी नायकाला म्हणतो, "टेन्शन नहीं लेने का, अंदर जाके लोग और भी फेमस हो जाते हैं." तणाव घेऊ नकोस, तुरुंगात जाऊन लोक आणखी प्रसिद्ध होऊन जातात. आणि हे वाक्य संपताच "Written and directed by Aryan Khan" असे नाव पडद्यावर येते. यावर चाहत्यांनी आर्यनच्या धाडसाचे खूप कौतुक केले आहे. त्याने स्वतःच्या आयुष्यातील वादाचा वापर ट्रेलरमधील सर्वात प्रभावी दृश्यासाठी केला आहे. या शोमध्ये सलमान खान, रणवीर सिंग आणि करण जोहर आणि शाहरुख खान यांच्यासारख्या अनेक मोठे स्टार्स कॅमिओमध्ये दिसणार आहेत. आता वळूया गोविंदा कॉन्ट्रोवर्सीकडे. बॉलिवूडचा हिरो नंबर 1 गोविंदा आणि त्यांची पत्नी सुनीता अहुजा यांचं नातं पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. सुनीता यांनी गोविंदापासून घटस्फोटासाठी अर्ज दाखल केल्याची बातमी समोर आली आहे. यामागचं कारण आहे गोविंदांवर इतर महिलांशी संबंध ठेवल्याचा आरोप. गेल्या वर्षी 2024 मध्येही असाच एक वाद समोर आला होता, जेव्हा गोविंदाच्या मराठी अभिनेत्रीशी जवळकीच्या अफवांमुळे खळबळ उडाली होती. त्यावेळी सुनीता यांनी तलाक नोटीस पाठवली होती, पण नंतर गैरसमज दूर झाले आणि दोघं पुन्हा एकत्र आले. पण ह्या वेळचं प्रकरण गंभीर आहे. सूत्रांनुसार गोविंदाच्या एका मराठी हिरोईनशी असलेल्या कथित संबंधांमुळे सुनीता यांनी हा निर्णय घेतला आहे. गोविंदाने यापूर्वी नीलम कोठारीबद्दलच्या आपल्या भावना एका मुलाखतीत व्यक्त केल्या होत्या, ज्यामुळे वाद झाला होता. त्यांनी म्हटलं होतं, जर सुनीताने मला परत बोलावलं नसतं तर मी नीलमशी लग्न केलं असतं. या सगळ्या घडामोडींमुळे सोशल मीडियावर चाहत्यांमध्ये चर्चा रंगली आहे. तर प्रेक्षकांनो, या होत्या सिने दुनियामधील बुलेटिनच्या न्यूज. सिनेमाच्या जगात नेहमीच काही ना काही घडत असतं आणि जर सिनेमा जगातल्या सर्व अपडेट्स हव्या असतील तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.